Hello, good morning. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 6, 5:30 5:45ला मी उठत असते. तर वाजलेले आहेत 6 आणि आता चालू आहे माझं बाहेरचं अंगण झाडायला. सगळी रांगोळी जी आहे ती कालची रांगोळी अशी पायऱ्यांवरून खाली ढकलली की सगळ्या पायऱ्यांवरती पांढरं पांढरं होतं. त्याच्यामुळे मी रांगोळी जी आहे ती पारुश काढत असताना एका जागेवर गोळा करते, त्यानंतर सगळं झाडून घेते आणि सुपलीमध्ये रांगोळी भरत असते. तर आता सकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे, मस्त असं थंड हवा सुटलेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंड हवा म्हटलं की खूप अप्रूप वाटते. तर इकडे खालचं पोर्च वगैरे झाडून खाली पायऱ्या वगैरे झाडून घेतल्या, त्यानंतर इकडची साईड राहिलेली होती. तर झाडंसुद्धा बघू शकताय तुम्ही, खाली मस्त अशी हिरवीगार झालेली आहेत आणि झाडांचंसुद्धा आता उन्हाळ्यामध्ये रोज रोज पाणी घातलं की झाडं हिरवीगार आणि टवटवीत राहतात. तुळशीसुद्धा खूप चांगले आलेले आहेत. तर हे सगळं पोर्च वगैरे झाडून घेते आणि त्यानंतर सडा मारायचा. सडा मारल्यावर तर खूप छान थंड हवा येते आणि त्यानंतर करत असते आंघोळ. तर सडा मारून बाहेरचं हे सगळं झाडायला 1 तास जातो, आतलं घर आणि बाहेरचं घर वगैरे सगळं झाडून झालेलं आहे. फक्त दारामध्ये सडा मारायचा राहिलेला होता आणि दार झाडायचं राहिलं होतं. तर हे सकाळी सकाळची कामं आटपली की खूप सकाळी फ्रेश वाटतं आणि दारामध्ये मग रांगोळी वगैरे घालायला सकाळी आंघोळ झाली की बरं पडतं.
तरी घराच्या आजूबाजूला खूप जागा आहे. ही सगळी जागा जी आहे ती मी रोज झाडत असते आणि खूप मोठं अंगण आहे. तर एवढंच तुम्हाला मी झाडलेल्या व्हिडिओमध्ये नेहमी दाखवते, कारण एवढं झाडलेलं जर दाखवत राहिलं तर पूर्ण खाली पलीकडच्या रोडपर्यंत झाडत असते. आणि इकडच्या साईडलासुद्धा शेडच्या समोर चूल आहे मांडलेली, तिथंसुद्धा खूप झाडायचं आहे. तर ही सगळी जागा जी आहे ती झाडाला पूर्ण 1 तास जातो माझा. घर आणि अंगण झाडायचं म्हणलं की 1 तास आरामात जातो. 5:30 5:45ला उठलं तरी 6:45 वगैरे होतात मला हे सगळी कामं करोस्तोवर. आणि सकाळी सकाळी झाडांना पाणीसुद्धा देऊन घेतलं आणि त्यानंतर पोर्चचं पाणी जे आहे ते खराट्याने खाली सारत असते, म्हणजे जेणेकरून पाय वगैरे घसरत नाहीत, कारण पोर्चमध्ये पडायची खूप भीती असते. तर बघा आता झालेली आहे माझी आंघोळ आणि सकाळचं सुंदर असं वातावरण. आणि सकाळी सकाळी आंघोळ झाली, रांगोळ काढायला बाहेर आले तोपर्यंत ही येऊन थांबलेली होती. स्वयंपाकसुद्धा झालेला नव्हता आता, पण पूजा करून घेतली आणि थोडंसं खायला ठेवलं तिला. स्वयंपाक झाला नसला की ताजी पोळी वगैरे नसते, पण त्यानंतर परत दिवसभर येतच राहतात. पण आज सकाळी सकाळी कसं काय एवढं लवकर आली आणि सकाळी आताशी 6:45 वाजल्यात आणि ही सकाळी सकाळीच आलेली आहे दारामध्ये. तर बघा बघू शकताय पक्ष्यांचा किलबिलाट आणि सुंदर असं गावाकडचं वातावरण खूप छान वाटतं. आणि त्यातनं अशी रोज दारामध्ये गाय आलेली असते तर आणखीनच छान वाटतं. तर हे स्वामींची सकाळी सकाळी पूजा करत होते, त्यांनीच सांगितलं मला, अगं गाय आलेली आहे दारामध्ये. तर सकाळी स्वयंपाक वगैरे काही झालेला नव्हता, त्याच्यामुळे तिची फक्त पूजा केली आणि थोडंसं खायला ठेवलं. रात्रीची भाकरी होती आणि ती आणि पिठाचा चाळ वगैरे ठेवला तरीसुद्धा खाती. अगदी तिला काही जरी खायला दिलं तरी ती खाती. पण सकाळी सकाळी मला असं वाटत असतं की पूजा करत असताना कमीत कमी सकाळी ताजी पोळी तरी खाऊ घालावी. पण आज आंघोळ झाली होती माझी नुकतीच आणि त्यावेळेसच ही आली. परत त्यानंतर 12 वाजेपर्यंत एक दोन एक दोन येत जातात, पण ही आज लवकरच आली. पण असो सकाळी आपल्याला एवढं छान की सकाळी सकाळी देवाच्या पूजेच्या अगोदरसुद्धा 33 कोटी देवता असणारी आपली कपिला म्हणजे गाय, तिची पूजा करायला मिळते. म्हणजे तिचे गाईची एका गाईची पूजा केली तर आपल्याला 33 कोटी देवांची पूजा केलेल्याचं फळ मिळतं, कारण 33 कोटी देव तिच्या ह्याच्यात आहेत. तर असं सकाळी सकाळी सुंदर अशी रांगोळी काढून घेते. आता रांगोळी काढत आहे मी कुबेर यंत्र रांगोळी. ही रांगोळी माझ्या दारामध्ये नेहमी असते. तर आज आहे मंगळवार, तसं काय ठरवून नव्हतं, पण छान अशी सुंदर कुबेर यंत्र रांगोळी काढली आणि मला ही रांगोळी काढायला खूप आवडते आणि ही सगळ्यात सोपी पद्धत आहे ही रांगोळी काढायची. तर अशा पद्धतीने ही जर सोपी पद्धत आहे, फक्त असे त्रिकोण त्रिकोण बॉक्स काढत घ्यायची आणि ही रांगोळी अशी तयार होते. तर ही रांगोळी टिपक्यांमध्ये सुद्धा काढतात किंवा रेषा मारून सुद्धा काढतात. तर मी अशा पद्धतीने ही सोपी पद्धत मला वाटते, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने ही रांगोळी काढत असते नेहमी.
तर आज केलेले आहेत उडदाचे पापड. 5-6 किलोचे पापड उडदाचे केले, इतके सुंदर पापड झाले. एका तासामध्ये 6 किलो उडदाचे पापड कसे केले, तर आपल्याला घरी उडदाचे पापड करायचं म्हटल्यानंतर 4 दिवस लागले असते आम्हाला दोघींना उडदाचे पापड करायला. तर एका तासात आपल्याला 6 किलोचे उडदाचे पापड बनले आणि तेही मशीनवर बनवले. खूप छान सुंदर पापड झाले, एकसारखी साईज झाली आणि मोठे मोठे पापड झाले. खरं तर मला बारकी साईजच आवडती, पण तिथं ॲवेलेबल नव्हती, कारण ते साईज असती त्यांच्या, त्या पट्ट्या बदलाव्या लागतात, त्याच्यामुळं मोठेच पापड झाले, पण खूप सुंदर आणि छान पापड झाले. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवते सुद्धा परत पुढं की पापड आपले कशा पद्धतीनं बनवलेले आहेत आणि कसे झालेले आहेत. इतके सुंदर पापड झाले आणि मोठे मोठे. खरं तर मी दरवर्षी हातानंच करत असते पापड उडदाचे, पण आता होत नाही, त्याच्यामुळे आता ह्या वर्षी सगळं पापड जे आहेत ते विकत म्हणजे बनवूनच घेतले मशीनवरती. तर कुबेर यंत्र रांगोळी पूर्ण झालेली आहे आणि तिच्या बाजूने 2 खांब म्हणजे जे आहेत ते काढलेच पाहिजे, तरच ह्या रांगोळीला खूप छान अशी शोभा येते. आणि ह्या रांगोळीचे छापसुद्धा मिळतात बरं का. ही रांगोळी दारामध्ये काढलेली खूप शुभ असतं आणि ही रांगोळी काढली की तिलासुद्धा अगरबत्ती ओवाळून तिच्या पाया पडत असते. कारण काय होतं, हळदी कुंकू टाकून अगरबत्ती काढली आणि पावलं बघा इतकं छान अशी सुंदर आज रांगोळी दारामध्ये दिसते. मी दारामध्ये रांगोळ काढत असताना इकडे ह्यांची पूजा चालू होती स्वामींची. तर बाहेरच्या हॉलमधले स्वामींची पूजा हे करतात आणि नित्यदेवपूजा माझ्याकडे असते. तर असं असतं ह्यांची, हे बाहेरचे पादुकांची फोटोची पूजा करतात, तारक मंत्र म्हणतात, त्यांची सेवा करतात आणि त्यानंतर चहा वगैरे पितात. तर हे त्यांचं चाललेलं असतं. आणि बघा, मी सांगितलं होतं परवा आपल्याकडं स्वामी आले आणि स्वामी आल्यानंतर दुसऱ्या म्हणजे तिसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये, तिसऱ्या दिवशी म्हणजे स्वामींना येऊन 3 दिवस झाले आणि आपल्या घरामध्ये इतकी छान आणि आनंदाची गोष्ट घडलेली आहे. आणि 3 ते 4 महिने त्या गोष्टीसाठी आम्ही झटत होतो, त्या गोष्टीसाठी आम्ही त्या ह्याच्यासाठी धडपड करत होतो, तर ती गोष्ट झालेली आहे. स्वामींच्या आगमनानंतर आपल्या घरामध्ये स्वामींचं खरंच मी नेहमी म्हणते, आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असेल आणि स्वामींची खरंच कृपा असेल, कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या कुठल्याच गोष्टी अशक्य नाहीत, त्या सगळ्या शक्य होतात स्वामींची कृपा आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद असेल तर. तर माझ्याकडे खरंच दोन्ही, मी खूप मोठी भाग्यवान आहे. माझ्या स्वामींचा माझ्यावरती आशीर्वाद आहे, आई तुळजाभवानीची कृपादृष्टी आहे, म्हणूनच खरंच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शक्य होतात आणि खरंच झालेल्या आहेत शक्यसुद्धा. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तर माझ्याबरोबर कायमस्वरूपी आहेच आणि त्याचबरोबर आपल्या स्वामींचासुद्धा आहे.
तर स्वामी आल्यानंतर तिसऱ्या दिवशी ही गोष्ट झाली. खूप ह्या गोष्टीची काळजी लागून राहिली होती आणि फायनली आपला जागेचा जो आहे तो फायनली आपला कागद झालेला आहे. आपली प्रॉपर्टी आपल्या नावावरती झालेली आहे फायनली आज, म्हणजे सोमवारी काल झालेली आहे. हा व्हिडिओ जो आहे तो मंगळवारचा आहे. तर इतकी खुश झाले मी आणि फायनली प्रॉपर आपल्या नावावरती आपली प्रॉपर्टी झाली. म्हणजे आपलं जी प्रॉपर्टी आहे ती 3 ते 4 महिने झालं राहत तर होतो, पण प्रॉपर्टी नावावर नव्हती, त्याच्यामुळे खूप टेन्शन होतं. तर हे सगळं झालेलं आहे स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे आणि आई तुळजाभवानीच्या कृपा आशीर्वादामुळे. तर तुम्हालासुद्धा मी नेहमीच सांगत असते की कुठलीही गोष्ट आपल्या स्वामींकडे, आई तुळजाभवानीकडे मागितली आणि ती पूर्ण नाही झाली असं होत नाही. रोज माझं नित्यनेमाने आईकडे तीच प्रार्थना होती, स्वामींकडे तीच प्रार्थना होती की माझं हे काम होऊ द्या, खूप दिवस झाले ह्याच्यासाठी आम्ही झटत होतो आणि ते फायनली काम झालेलं आहे. आणि इकडे छान अशी माझी सुंदर देवपूजा झालेली आहे, गणपतीची आरतीसुद्धा झालेली आहे. तर आज करायचे होते पापड. तर ही मशीन आहे पापड करायची. तर बघू शकता ही जी साईज लावलेली आहे त्या रोलरवरती, तर ही मोठी साईज आहे, त्याच्यामुळे पापड जे आहेत ते मोठे. तर अशा प्रकारे मशीन आहे ही. ही माझ्या चुलत मावशीच्या घरची मशीन आहे. त्यांच्या घरी आम्ही जाऊन पापड बनवले. त्या इथंच राहतात, म्हणजे माझ्या आईची चुलत बहीण, त्यांच्याकडे ही पापड बनवायची मशीन आहे. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या मशीनी आहेत. ते पहिलं मार्केटिंगसुद्धा करत होते, पण आत्ता नाही, पण पहिल्या मार्केटिंग वगैरे करत होते आणि पापड विकायचे, भाकरी करायचे. ह्याच्यावरती, ह्या मशीनवरती भाकरी होतात, पापड होतात, खिचे पापड होतात. तर अशा 2-3 प्रकारे ह्याच्यावर होतात. तर बघू शकता इकडे पीठ मळून घेतल्यानंतर हे पापड जे आहेत ते अशा पद्धतीनं बनले जातात आणि ते उरलेलं जे पीठ आहे ते परत जातं आणि परत त्याचं पापड बनवून येतात. तर अशा पद्धतीनं छान छान गोल गोल सुंदर सुंदर पापड बनतात. तर ही सुरुवात होती, त्याच्यामुळे थोडीशी मोडतोड होत होती. एकदा रुळलं की खूप छान आणि सुंदर पापड होतात. तर बघू शकताय सगळे एक साईज आणि खूप सुंदर पातळ पातळ पापड बनलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आम्ही ह्यावेळेस विकत म्हणजे आपलं असे पापड बनवून घेतले, हातावरती पापड केले नाही. तर बघा हे पीठ मळायचं भांडं आहे, ह्याच्यामध्ये पीठ टाकलं की अशा पद्धतीनं हे पीठ जे आहे ते खाली येतं आणि ते पीठ आहे ते ह्याच्यात मशीनमध्ये टाकलं की गोल गोल असे पापड, सुंदर सुंदर पापड बनतात. तर 6 किलोचे पापड करायला कमीत कमी आम्हाला दोघीला म्हणजे आईला आणि मला 4 ते 5 दिवस गेले असते. पण हे 6 किलोचे पापड अगदी एका तासात आम्ही बनवले आणि खूप सारे पापड झाले. ह्याच्यावरती साड्या टाकत राहिलो आणि त्याच्यावरती परत पापड टाकत राहिलो, म्हणजे एकावरती एक एकावरती एक लेअर असे पापडाचे टाकले आणि खूप सुंदर बघू शकताय अशा पद्धतीने हे पापडाचं पीठ जे आहे ते घालायचं आणि इकडून समोरनं पापड बनवून तयार येतात. ही लादी जी आहे ती पापडाची त्या रोलखाली धरली की इकडं लगेच पीठ येतं आणि सुंदर बघू शकताय तुम्ही पापडाचे लेअर. तर अशा पद्धतीनं पापड जे आहे ते पुढं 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 असे बनत राहतात.
मस्त असे गोल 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 छान छान पापड झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. हे बघा, आणि असे पटापटा उचलायचे आणि ते काढायचे, त्याच्यावरती टाकायचे. तर हे खूप साधं आणि सोपं आहे, जितकं वाटतं तितकं सोपं पण नाही. तर अशा पद्धतीनं छान छान पापड झालेले आहेत, पातळ आणि खूप मोठे मोठे. मसाला पापड आपण हॉटेलमध्ये खातो त्या पद्धतीचा पापड बनलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.